Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. मान्सून सेल चालू झालेला आहे. आज आलेलो आहोत आपण विराज टेक्सटाईल मिल येथे उरुळी कांचनला. पूर्ण डिटेल ऍड्रेस इथे येतोय आणि लोकेशन साठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचा आहे, तिथे मी लोकेशन लाईव्ह लोकेशन पण देणार आहे. यासोबत आज आपण ब्रासो साड्या, ऑफिससाठी यूज होणाऱ्या साड्या, तुम्ही जर शिक्षिका असाल, ऑफिसमध्ये वर्किंग असाल तर आता पावसाळ्यामध्ये ज्या ब्रासोच्या साड्या लाईट वेट असतात, घरच्या घरी धुता येतात आणि सुंदर असं त्या दिसायलाही हलक्या फुलक्या असतात, अशा साड्या कव्हर करणार. यासोबतच यानंतर येणारे सणवार, तर गौरी गणपतीसाठी सुद्धा आपल्या इथं मान्सून ऑफर सेल खूप सुरेख लागलेला आहे. काठपदर साड्या. नमस्कार सर,
नमस्ते.
चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मान्सून ऑफर मध्ये तुम्ही काय स्टार्टिंग देणार आहात आपल्या पूर्ण युट्यूब?
आपल्याला पूर्ण अडीचशे रुपयापासून स्टार्ट क्वालिटी बघायला मिळणार आहे.
ओके,
डेली यूजला नंबर वन अशी सक्सेस डिझायनर साडी अडीचशे रुपयापासून स्टार्ट.
वा, सुंदर साडी आहे बघा.
मार्केट प्राइस चारशे साडेचारशे रुपये विक्री, आपल्याला अडीचशे रुपये.
ओके
आठ कलर, आठ आठ कलर मिळणार आहेत एका एका डिझाईन मध्ये, आठ आठ कलर.
ओके आणि हा सगळा नवीन स्टॉक आहे.
नवीन फ्रेश स्टॉक आहे.
एक साडी आपण ओपन करून बघूया. अडीचशे रुपयाला एक, दोन घेतले तर पाचशे रुपयाला दोन मिळणार आहे. याला आपल्याला ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि पूर्ण बघा कलर वगैरे एकदम छान आहे, सुताला छान आहे आणि पदराला टेसल्स दिलेले आहेत. अडीचशे रुपयाला साडी उपलब्ध आहे. यामध्ये आपल्याकडे आठ कलर उपलब्ध आहेत बघा आणि सगळे कलर एकदम सुंदर फ्रेश कलर आहेत. पावसाळी कलर म्हणतो ना ते कलर आहेत आपल्या इथे. आणि क्वांटिटी हवी तेवढी मिळणार आहे तुम्हाला. विक्रीसाठी सुद्धा तुम्ही इथून खरेदीला माल घेऊन जाऊ शकता. तुमचा घरगुती बिझनेस असेल किंवा तुम्ही कुठून लांबून बघत असाल तर तुम्ही नक्कीच ऑनलाईन खरेदी करू शकता.
ते पण अडीचशे मध्ये.
खूप सुरेख आहे बघा हा बघ, हा पॅटर्न पण, यामध्ये पण आठ कलर आहेत आणि सगळे फ्रेश कलर आहेत.
त्याच्यामध्ये पण आठ आठ कलर आहेत
सुंदर साडी आहे, लाईट वेट, झटपट नेसता येणारी. आणि जर तुमच्याकडे लग्न सराई असेल तर अडीचशे रुपयाला तुम्हाला ही द्यायला घ्यायला सुद्धा पाहुणे मंडळी एकदम खुश होतील अशा साड्या आहेत. सुंदर कलर आहेत बघा, सगळे कलर खूप छान आहेत. आता आपण या ब्रासो पॅटर्न कव्हर करणार आहोत बघा. यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर आहेत. एक साडी आपण ओपन करून बघूया. सर मला एक साडी ओपन करून दाखवा. खूप छान साड्या आहेत आणि प्रत्येक पॅटर्न मध्ये आपल्याकडे आठ ते नऊ कलर उपलब्ध आहेत बघा. ही पण एकदम लाईट वेट आहेत आणि झटपट नेसता येणारी अशी साडी आहे. घरच्या घरी वॉश करता येणारी साडी, सुताला एकदम चांगली आहे. ब्रासो मध्ये पण हा पण पॅटर्न खूप सुरेख आहे बघा. यामध्ये पण आपल्याकडे कलर्स भरपूर आहेत. लाईट वेट मध्ये म्हणताल तर हा सुद्धा पॅटर्न खूप सुरेख आहे डिझायनर मध्ये.
डिझायनर मध्ये.
याच्यावर पण आपल्याकडे असं ग्लिटरी काम केलेलं आहे साडीवर.
सुंदर साडी आहे बघा, एकदम फ्रेश आहे. हे तुम्ही ऑफिस यूज साठी कव्हर करू शकता. पिस्ता कलर खूप सुरेख दिसतो बघा. याला सुद्धा त्यांनी बघा असे टेसल्स दिलेले आहेत आणि पायपिंग केलेली आहे साडीला. एकदम सुरेख साडी आहे. पाचशेला एक साडी.
नऊशे हजार रुपये विक्रीचे.
तशी एम आर पी बाहेर तुम्ही शॉपमध्ये खरेदी करा-, के-, करायला गेला तर ही नऊशे आठशे रुपये पर्यंत तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. पण आपल्या इथं ही फक्त पाचशे रुपयाला एक साडी आहे, हजारला दोन साड्या. यामध्ये आपल्याकडे डिझाईन्स भरपूर आहेत बघा. प्रत्येक डिझाईन्स मध्ये आपल्याकडे कलर खूप सुरेख सुरेख असणार आहे. आता इथे पण बघा, हा सुद्धा पॅटर्न खूप सुरेख आहे. हा पण ब्रासोचाच आहे. पाचशेला एक, हजारला दोन साड्या आहेत. हा मात्र थोडा सिल्क सारखा पॅटर्न येतोय, हो ना सर?
हम्म
हा सिल्क सारखा पॅटर्न आहे आणि यामध्ये काळ्या शेड मध्ये येतो. बेस कलर ब्लॅक राहणार आहे आणि अशा प्रकारे दिसणार आहे. हा पण खूप गोड दिसतेय साडीचा पॅटर्न आणि दणकट कापड आहे, एकदम रफ अँड टफ कापड विथ ब्लाउज. सुरेख आहे. पायपिंग गोल्डन केलेली आहे बघा सगळ्या साड्यांना या आणि खूप सुरेख साडी दिसणार आहे तुम्हाला. हे ब्रासो मधली दुसरी डिझाईन, मगाशी आपण ती वरची पाहिली, ही ब्रासो मधली डिझाईन आणि यामधली एक बघा अशी एक सोबर डिझाईन आहे.
कशी खोलून
ही डिझाईन पण बघून घेऊया. प्रत्येक ह्याच्यामधला आपण एक एक पीस ओपन करून पाहिलाय. ही पण एकदम लाईट वेट आहे, सुंदर आहे, झिगझॅग मध्ये डिझायनर ब्लाऊज आहे.
डिझायनर ब्लाऊज आहे.
ओके, हे बघा अशा प्रकारे याला ब्लाऊज आलेला आहे. गोटापट्टीचं काम आहे प्रत्येक साडीला आणि भरपूर व्हरायटी आहे आणि क्वांटिटी आपल्याला हवी तेवढी मिळणार आहे.
अजून डिझाईन भरपूर आहे त्याच्यात, डिझाईन भरपूर बघायला मिळतील ह्याच्यामध्ये, श- शेकडो डिझाईन आहेत.
अजून व्हरायटी भरपूर. आपण आता ओके, आपण लिमिटेड स्टॉक घेतलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आता या साऊथ टिश्यू आहे.
ह्याच्या जागेवर दुसरी घ्या.
आता या साऊथ टिश्यूचा पॅटर्न आपण कव्हर करतो. यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. मी गॅरंटीने सांगू शकते की ही साडी जर तुम्ही बाकीच्या शॉपमध्ये खरेदी करायला गेला तर तुम्हाला सहा आणि सात हजाराशिवाय कोणीही देणार नाही. ही साडी आपल्या इथं फक्त दोन हजाराला तुम्ही मान्सून सेल धमाका ऑफरमध्ये कव्हर करू शकता. आणि यासारखा जो ऑफर आहे ही पुण्यामध्ये कुठेही तुम्हाला ऑफर मिळणार नाही, ती फक्त आपल्या इथं मिळणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर हे कलर कव्हर करण्यासाठी, व्हरायटी कव्हर करण्यासाठी लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. भरपूर कलर, भरपूर व्हरायटी आणि सुंदर क्वालिटी असणारी ही साडी आपणाला आपल्या शॉपमध्ये बघायला मिळेल. एक साडी आपण ओपन करून बघूया, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल साडीची क्वालिटी काय असणार आहे. सूत एकदम दणकट आहे. या सुतामध्ये तुम्हाला जर साडी खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्हाला खूप महाग पडणार आहे साडी. तर तुम्हाला गौरीसाठी खरेदी करायची असेल किंवा तुमच्याकडे लग्न सराई असेल तर नक्की ही साडी कव्हर करायला आपल्या शॉपला भेट द्या. खूप सुंदर साडी आहे बघा, क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे आणि एक विथाच्या वर आपल्याला बॉर्डर प्रत्येक साडीला उपलब्ध आहे. तुम्हाला एखादी साडी छोट्या बॉर्डरची पण आहे, पण ज्यादा करून मोठ्या बॉर्डरच्या साड्या आहेत. सूत बघताल तर हे बघा एकदम बेस्ट सूत आहे, बेस्ट क्वालिटी आहे. मागच्या बाजूनी पण जशीच्या तशी आहे, बिलकुल धागे वगैरे निघालेले नाहीयेत. आणि इथे पण बघा आपल्याला जे ब्लाऊज पीस दिलेला आहे तो पण ब्रोकेटचा ब्लाऊज पीस आहे. हा ब्रोकेटचा ब्लाऊज पीस आहे.
हो, ब्रॉकेटचा ब्लाऊज.
सुंदर साडी दिसणार आहे. ब्लाऊज शिवल्यानंतर ए वन वाटणार आहे. कोणालाही अगदी नऊ दहा हजाराची साडी वाटेल. आपल्या इथं फक्त दोन हजाराला ही साडी उपलब्ध आहे. लवकरात लवकर खरेदीला या. मान्सून सेल धमाका ऑफर साधारण एक महिना असणार ना सर? हा एक महिना.
हो, स्टॉक स्टॉक संपेपर्यंत म्हणजे.
तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या. सेल ऑफर मध्ये आपल्या इथं ही जी साऊथची साडी आहे, साऊथ टिश्यूची साडी, ही एकदम उत्कृष्ट दर्जाची आहे. क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. बाहेर तुम्ही कुठेही ही खरेदी करायला गेला तर सहा सात हजाराच्या खाली तुम्हाला ही उपलब्ध राहणार नाहीये. सुंदर व्हरायटी आहे, ब्रॉड काठ आहे, भरपल्लू आहे आणि भरपूर कलर भरपूर व्हरायटी मध्ये उपलब्ध आहे. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्यायची. पुण्यामध्ये ही ऑफर कुठेही मिळणार नाहीये. ही ऑफर फक्त आपल्या इथं विराज टेक्सटाईल मिल मध्ये उपलब्ध आहे. तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.